नमस्कार, माझं नाव विशाल. आज आहे दसऱ्याचा दिवस. तर आज सकाळी मी फुलं घ्यायला गेलो होतो. फुलांचे रेट सकाळी तर अडीचशे रुपये जाळी असे होते, पण नंतर फार कमी झाले होते. शंभर रुपयाला जाळी भेटत होती आणि संध्याकाळी तर फेकून दिले होते. तर प्रत्येक ठिकाणी असे फुलं आले होते विकायला बाजारात. त्याच्यानंतर घरी आल्यावर हार बनवले. घरात हार, गाडीला हार. त्यानंतर कांतारा मूवी रिलीज झाला होता, तर मग तो बघितला. एक नंबर मूवी बनवला. ऋषभ शेट्टी अप्रतिम डायरेक्टर आणि कलाकार आहे. त्यानंतर देवीच्या दर्शनाला सकाळी आपण आलो होतो. तिथे देवींच्या गाण्यांचा कार्यक्रम चालू होता सकाळी. त्यानंतर शॉपवर आल्यावर बहु बहुरूपी आले होते. दस दर दसऱ्याला येतात ते बहुरूपी आणि ते मानधन मागतात थोडंफार, दहा रुपये वीस रुपये, जे आपल्या पद्धतीने जे द्यायचं ते द्यायचं. दरवर्षी येतात असे बहुरूपी. त्यानंतर संध्याकाळी परत देवीच्या दर्शनाला आलो होतो. आणि लास्ट व्हिडिओमध्ये मी जसं सजेशन मागितलं होतं, तर काहींनी सांगितलं होतं का मी व्हिडिओमध्ये बोललो होतो का देवीच्या यात्रेला फुल गर्दी आहे, तर मग गर्दीत काही दाखवली नाही. तर हे बघा, गर्दी खरंच होती आणि आज दसरा आहे, दसऱ्यामुळे जास्तीच होती. आणि हा नवसाचा हार होता, देवीसाठी नेत होते वाजत गाजत असं. नंतर परत भगवती देवीच्या दर्शनाला आलो.
आणि रांगेमध्ये दर्शन, संध्याकाळी गर्दी होती दर्शनासाठी. इथे देवीचं दर्शन घेतलं आणि बाहेर आलो. नंतर तिथे पाळणे आणि ते. Thank you. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.